अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. जोगता सोडण्याचा हिडीस प्रकार अंनिसने हाणून पाडला. देवदासी प्रथा बंद करण्यासाठी अनेक राज्यांनी कायदे केले आहेत. या कायद्यामध्ये देवदासींना विवाह करण्याचा अधिकार दिला आहे आणि मुलींना हिंदू मंदिरामध्ये समर्पित करणे बेकायदेशीर केलं आहे. महाराष्ट्र देवदासी प्रथा अधिनियम दोन हजार पाचनुसार देवाला देवीला मुलगी देवदासी म्हणून अर्पण करणं किंवा मुलगा जोगता म्हणून अर्पण करणं हा कायद्यानं गुन्हा आहे. तरी पण गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी परिसरातील एका दलित वसाहतीमध्ये विज्ञान शाखेत शिक्षण घेत असलेल्या युवकाला त्याच्या आजारपणातून मुक्तता मिळावी म्हणून विधिवत यल्लमा देवीला जोगता म्हणून सोडण्याचं नियोजन आणि अत्यंत हिडीस प्रकार अंनिसच्या गडहिंग्लज शहर व नेसरी शाखेच्या जागरूक कार्यकर्त्यांनी नेसरी येथील पोलिसांच्या सहकार्याने हाणून पाडला. याबाबत अधिक माहिती अशी की नेसरी परिसरातील दलित वसाहतीमधील एका सामान्य कुटुंबातील एक तरुण काही महिन्यापासून मानदुखी व अन्य काही शारीरिक व्याधीने ग्रस्त होता. या व्याधीपासून त्याला मुक्तता मिळावी म्हणून काही डॉक्टरांकडून औषधोपचार घेतले, पण दुखणे काही कमी झाले नाही. परिणामी तो तरुण, त्याचे कुटुंबीय खूप त्रस्त झाले, खचू लागले. याच दरम्यान दरम्यानच्या काळात या कुटुंबियांना काही देवरसपण करणारे, दंडेखोर, धागेदोरे देणारे, अंगारे धुपवणाऱ्या लोकांनी व्याधीतून मुक्तता करतो असं सांगून भीती घालणारे काही भोंदू बाया बापे भेटले. त्यांनी या व्याधीग्रस्त युवक म्हणजे यल्लामा देवीचं झाड आहे, देवीला ते आवडलेलं नाही. यल्लम्मा देवीचं झाड आहे, देवाला ते आवडलेलं आहे, त्यामुळे त्याला देवीच्या सेवेसाठी जोगता म्हणून सोडायला पाहिजे अशी भीती घातली आणि घाबरलेल्या या दलित कुटुंबाने त्या भोंदू देवरस व कार्यकर्त्यांचे विचार ग्राह्य मानून आपल्या व तरुण मुलाला जोगता म्हणून सोडण्याची तयारी केली. याची माहिती अंनिस कार्यकर्त्यांना मिळाली. या युवकाने आयुष्य उद्ध्वस्त होईल याची जाणीवही त्या कुटुंबाला झाली नाही. केवळ अंधश्रद्धेतून त्या युवकाच्या आयुष्याची माती झाली असती, पण त्याचं प्रबोधन अंनिसच्या जागरूक कार्यकर्त्यांनी केलं. त्या युवकाला आणि त्याच्या कुटुंबाला अंधश्रद्धेच्या गर्तेतून बाहेर काढलं. यासाठी नेसरी पोलिसांचे बहुमूल्य सहकार्य लाभलं. यासाठी अंनिसचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक प्रकाश भोईटे, कार्याध्यक्ष सुभाष कोरे, सूर्यकांत देसाई, रवी हिडुदी, अमर कोरे, टी बी कांबळे, आप्पा गुरव, इंजिनियर प्रज्ञा भोईटे, नेसरीचे पोलीस निरीक्षक Aba Gawade, A S I Shivaji Patil, हवालदार सागर कांबळे, पांडुरंग कळंबेकर गुरुजी या सर्वांचं कुटुंबाचे युवकाचं काउन्सिलिंग करून त्यांना यातून सुटका केली आणि त्या युवकाला या सर्वातून मुक्त केलं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.